सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 19 मध्ये भाजपची ताकद पुन्हा एकदा दिसून आली. श्री सद्गुरू रेवणसिद्ध शिवशरण महास्वामीजी मठाचे अध्यक्ष तथा भाजप ओबीसी मोर्चाचे पदाधिकारी सिद्धराम खजुर्गी, उद्योजक सुनील बळी, जगदेवी सुनील बळी आणि सुजाता सुनील अरळीकट्टी यांनी शुक्रवारी भाजप कार्यालयात मोठे शक्ती प्रदर्शन करत प्रभाग 19 मधून भाजप उमेदवारीसाठी इच्छुक अर्ज सादर केलाय. यावेळी माजी सभागृह नेते श्रीनिवास कर्ली यांच्यासह सुनील अरळीकट्टी, प्रभाकर संकण, गोविंद श्रीराम, लक्ष्मण तट्टी, सिद्धराम बटनूर, सिद्धराम अरळीकट्टी, भीमा आणि मल्लिकार्जुन नागटान, राहुल हरनूर, सदानंद जेऊरे, श्रीशैल काटे, चन्नप्पा देगील, हरीश कुलकर्णी आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रभाग 19 हा भाजपचा बालेकिल्ला असून हद्दवाढ झालेल्या या प्रभागाचा सर्वांगीण विकास आणि चेहरा मोहरा बदलण्यासाठी पक्षाने संधी द्यावी, अशी भूमिका उद्योजक सुनील बळी यांनी मांडली.
प्रभाग 19, मी मागील 30 वर्षापासून व्यवसाय करतो, 20 वर्षापासून समाजकार्य करतो. आता भाजपनं इच्छुक असल्यामुळं मी फॉर्म भरलेला आहे. तसंच माझी धर्मपत्नी जगदेवी सुनील बळी हे सुद्धा फॉर्म भरलेला आहे आणि नीलमनगरचं काहीतरी विकास करावं या हेतूने आम्ही इथं फॉर्म भरलेला आहे.
तर सिद्धाराम खजुर्गी यांनीही उमेदवारीची अपेक्षा व्यक्त करत यंदाही मतदार भाजपच्या उमेदवारांना ठाम साथ देतील असा विश्वास व्यक्त केला आहे.
प्रभाग क्रमांक 19 मधून आज मी ओबीसी प्रभागातून अर्ज भरलेला आहे आणि सन्माननीय आपल्या यांच्या प्रभाग 19 मधून बापूंच्या आशीर्वादाने उमेदवारी मिळेल अशी एक आशा बाळगून मी माझा उमेदवारी अर्ज भरलेला आहे. समाजाचा विचार करून आणि विकासाचा ध्यास ठेवून एक कुठेतरी एक समाजसेवेचा उपक्रम आपण पण सहभाग व्हावं म्हणून एक नगरसेवक व्हायची इच्छा बाळगून आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहे. तसेच.